आयला वडवड बाबा मला म्हणतोय ही माती घे हा आणि तुझ्याच रानातलं मला सांगतोय तू एका बापाचा नाही काय दोन बापाचा. सोमाशी पंगा. अरे सोमा, सोमाच्या बरोबर नडणारी भली भली अशी झाल्यात. कसे वडवड बाबा की जय हो. अयो पळा लागलायच माग माझ्या वडवड बाबा. त्याची इज्जत काढली म्हणून त्यालाच म्हणलोय मी दोन बापाचा. पळ सोमा पळ, जेवढं पळशील पळ. वडवड बाबा की जय हो, वडवड बाबा की जय हो, वडवड बाबा की जय हो. हा हा या साईडला गेला का या साईडला माझ्याकडे येतोय, प्रत्येक गोष्टीला सोल्युशन मागतोय. माझ्या आयुष्यात प्रॉब्लेम आणि मलाच म्हणतोय मी त्याला प्रॉब्लेम दिलं आणि मलाच म्हणतोय तू दोन्ही दोन बापाचा माझ्या उलटा तीर मारला. सुट्टी नाही सोमा, इकडे गेलाय का तिकडं. वडवड बाबा की जय हो, वडवड बाबा की जय हो. हा बाबाशी पंगा म्हणजे धोका धोका धोका. चड्डी खाली आली. ये वडवड बाबा काय माझा पिच्चाच पडा ना, पळून पळून पर माझं काय खरं नाही. वडवड बाबा तुम्ही हाणताय वाटतं माझं वडवड करून. वडवड बाबा सोमाच्या आयुष्यात तुम्हीच आता मोठा बाबा बाबा बाबा. वडवड बाबा इकडं जाऊ का इकडं? हा वडवड बाबा दोन्हीकडे यायचं. थांब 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 थांब. ए सोमा काय वडवड बाबा वडवड बाबा वडवड बाबा माझ्याकडे आला समस्या घेऊन आणि मलाच उलट उत्तर ना माझा अपमान करतो. हा ए सोमा हा आणि काय म्हणतो मी तुला समस्या तुझे दूर करत होतो हा आणि तुझ्या रानातली माती आणायला लावली आणि तू म्हणजे काय माझ्या रानातले माती आणून मलाच म्हणतो तुलाच जाऊन परत. अरे बाबा लोकांचं कधी लग्न झालं आहे का? हा हा आणि कसं बोलतोस तू, कळत नाही का तुला? हा नका आणि का माझ्या मा हा नॉनसेन्स. हा काय तुझ्या गर्लफ्रेंडचा फोन आला? हा बोल बोल ती बोल. हो अयो अयो थांबा थांबा वडवड बाबा माझ्या आयटमचा फोन आला. हा थांबा थांबा. Hello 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 Karuna, बोल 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 बोल.
किस कलर की चड्डी पहने हो बता दो ना.
काय ही बी दुसरंच बोलते. वडवड बाबा पळ इथनं पळ. हाण नका हाण नका. काय बाबा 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 तुम्हाला द्यायला होत नाही का तसलं? अयो असले असले भक्त दुःशासन असलं हे थोर महा पाप होणार आहे रे. काय तुझी गर्लफ्रेंड आणि काय तू तू दलिंदर, पळ इथनं पळ, नास नाहीतर हक तुझा वाटोळा वाटोळा होईल. वडवड बाबा की जय हो. बाबा.